ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी तत्पर असून सर्वांना सोबत घेऊन काम करणार असं प्रतिपादन नवनिर्वाचित नगराध्यक्षा युवराज्ञी शरदराजे भोसले यांनी व्यक्त केलं. पदभार स्वीकारल्यानंतर त्या बोलत होत्या. पाहूयात.
सर्व पत्रकार बंधूंना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. सर, निवडणूकमध्ये आपली खूप मदत होती, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे. आमचे मेसेजेस दिवस रात आपण लोकांना पोचवला आहे आणि आमचा आज जे विजय झाला आहे ते आपल्यामुळे झाला आहे. सर्व सावंतवाडीचे लोकांना, नागरिकांना माझा आभार, कारण आज आम्ही जे सीटवर बसले आहे ते त्यांनी आम्हाला विजय करून आणला आहे. जनता बोलली आहे आज आणि जनताला चांगला बदलाव पाहिजे. तर आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व नगरसेवक, नगरसेवका आणि दुसरे पार्टी आता आम्ही युतीमध्ये काम करणार आहे. जेव्हा स्टेट गव्हर्मेंट युतीमध्ये काम करत आहे, आम्ही तेच प्रमाणे काम करणार. आता आमचा ध्येय एकच आहे, सावंतवाडीला सुंदर करायचं आहे, सावंतवाडीला विकसित करायचं आहे आणि सावंतवाडीमध्ये जे पण विषय आहे त्यांना आम्हाला चांगल्या पद्धतीने एज्युकेटेड अप्रोच घेऊन सॉल्व्ह करायचे आहे. भारतीय जनता पार्टीच्या नितेश राणेजीच्या आमच्यावर खूप खूप त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट दिला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. आमचे पूर्वजनी सावंतवाडीसाठी खूप सुंदर काम केलं आहे आणि मी सावंतवाडीच्या लोकांना माहिती आहे, मला बोलायची गरज नाही आहे, कारण आज त्यांना आम्हाला मत देऊन पुढे केलं आहे. तर सावंतवाडीची जनताना माहिती आहे की आमच्या राजघराण्याने बापूसाहेब महाराज आहे, माझे आजोबा शिवराम सावंत भोसले आहे, पार्वती देवी आहे, माझे राजमाता सत्वशीला देवी आहे, राजेसाहेब राणीसाहेब युवराज नेहमीच आमचे पाठीशी असते. आम्ही फक्त सावंतवाडीसाठी चांगलं काम करायला बघितलं आहे. आम्ही सावंतवाडीला खूप दिलं आहे आणि ते आम्ही परंपरा जोडून ठेवणार. आम्ही लोकसेवासाठी परत 35 वर्ष नंतर आज हे ऑफिसमध्ये आले आहे. फक्त एकच ध्येय आहे, सावंतवाडीला कसं आपण विकसित करणार आणि सर्वांना एकत्र घेऊन विकसित करणार. सावंतवाडी विकसित होणार, सावंतवाडीची जनताना त्याचा फायदा होणार, फक्त चंद लोकांना नाही. सर्व सावंतवाडीकर पुढे जाणार आणि ते आमच्या मोठा मोठा विजन आहे. सावंतवाडीची महिला सेफ राहणार, कधी पण कोणी पण असं नाही म्हणणार की मला घरी जाताना डर लागत आहे, भय लागत आहे. आपण सावंतवाडीला टेक्नॉलॉजिकली AIच्या माध्यमातून आणि आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून पुढे करूया. एड्युकेटेड अप्रोच जे मी म्हणत आहे, जे पण आम्ही करणार पुढे जाऊन, आज आम्ही प्रवास केला आहे, चांगले दिवस बघून केला आहे, CEOच्या माध्यमातून केला आहे, कारण 4 वर्ष त्यांनी हे पूर्ण ऑफिसचं ध्यान ठेवलं आहे. तर त्यांना आमच्या साथमध्ये घेऊन आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला पुढे यायचं होतं. तर आज सर्व पार्टी, आम्ही काल सर्वांना फोन केलेला, सर्व 20 नगरसेवक सेविका सर्वांना फोन केलेला की आता एकच ध्येय आहे, एकच लक्ष आहे, सावंतवाडीसाठी काम करायचं आहे, बाकी सगळं विसरून जायचं आहे. आणि आम्हाला आशा आहे की आम्ही शांतीपणाने ते काम करू शकणार आणि त्यांचा सपोर्ट आमच्याकडे असणार.
तुमच्या या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
माझ्या विजयाचा श्रेय खूप लोकांनी, हे माझा विजय आहे नाही, मी खरं सांगते, पहिला मला हे निवडणूक लढण्याची संधी दिली आहे ते भारतीय जनता पार्टीने दिली आहे. नरेंद्र मोदीजी आहे, देवेंद्र फडणवीसजी आहे, रवींद्र चव्हाणजी, नारायण राणेजी, नितेश राणेजी, राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज नेहमीच माझ्या पाठीशी असते. आणि सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता, आम्ही हे निवडणूक फक्त हे सर्व नगरसेवक नगरसेविका मला घरी घरी घेऊन गेले आहे, आम्ही लोकांशी भेट झाली आहे. तर ते भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता, उमेदवार, त्यांचं काम आहे हे. आणि सर्वप्रथम सर्व मोठीची गोष्टी तर ते आहे की आज सावंतवाडीकर बोलले आहे, त्यांनी आम्हाला पुढे आणलं आहे आणि त्यांचा हे विश्वास आम्ही काम करून दाखवणार आहे. फक्त ते बोलणार.
आज प्रवेश करताना खाली तुम्ही तुमच्या पूर्वजांना नतमस्तक झालात, काय वाटलं?
हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्टी आहे. खरं सांगू तर माझे पूर्वजनी इतकी चांगलं काम केलं आहे आणि त्यांच्या काम बघून आम्ही जेव्हा हिस्ट्री सगळं वाचत असते की सावंतवाडीमध्ये कसं डेव्हलपमेंट झालं होतं, त्यांचं विजन काय होतं, त्यांच्या विजन आमच्याप्रमाणे पण मोठं होतं आणि आज त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. आम्हाला खात्री आहे की ते आम्हाला गायडन्स देणार. ईश्वर आमच्यासोबत आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने काम करणार.